Pooja, 15 एक दिवस झाले तू मेथीची भाजी घेऊन बाजारात जाती.
हा.
काय अनुभव आला बाजारचा, भाजी मंडीचा?
बाई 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 बाई, लय अनुभव आला मला. सगळ्यात मोठा मेन अनुभव काय आला माहिती का? शेतकरी शेतकऱ्याचा दुश्मन आहे. त्याचं कारण आता मंडळी बरेच मंडळी म्हणते ना, असं काहून म्हणते ताई? आपल्या आता ही मेथीची भाजी आहे, माझ्याकडे दुसरं काही नाही, पण मेथीच्या भाजीचा माझा सगळ्यात मोठा अनुभव असा आला का मेथीच्या भाजीला आपण जे म्हणतो भाव राहत नाही, भाव राहत नाही, लोक कमी भावात मागत्या, लोकांना स्वस्तच खायचंय, प्रत्येक जणाला कमी भावातच लागतं. पण आपल्या जो शेतीमाल आहे ना, जो आपण हातविक्रीने विकतो म्हणा, कसाही विकतो, त्याचा भाव जो आहे ना तो शेतकरीच कमी करीतो. बऱ्याच ठिकाणी आता मी इतक्या बाजारला गेले, जवळपास गणपती बाप्पा बसले त्या दिवशीपासून आमची मेथी विक्री चालू आहे. बरीचशी मी उक्ती दिली, त्याच्या जवळपास निम्मी भाजी मी हात विक्रीने विकली. तर दोन्ही याच्यामध्ये मला असा अनुभव आला का भरेकरी जे आहेत ना ते एकदम व्यवस्थित रेटने घेतात. आपल्याला परवडलं आपण देतो, आपण दिलं तर ते घेणार आहे, बरोबर आहे का नाही? ते काय बळच म्हणतात का नाही नाही तुम्ही एवढ्याला द्या, नाही नाही तेवढ्याला द्या, तुम्ही दिलं तर ते घेणार आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरा विषय असा, ज्यावेळेस आपण हात विक्रीने विकतो ना तर त्यावेळेस भरेकरी कधीच भाव कमी करीत नाही, कधीच नाही. कारण त्यांनी विकत घेऊन त्यांना तो माल ज्या भावात आलाय त्याच्यापेक्षा 2-4 रुपये त्यांना जास्त झाले पाहिजे, हीच त्यांची अपेक्षा असते. त्याच्यामुळे ते भाव कधीच कमी करीत नाही. ते उलट एका विचाराने घेतात का काय रेट लावलेला आहे आज मंडईमध्ये. भाजीत भरेकरी जे बाजारात भाजी घेतात त्यांचा फिक्स ठरलेला असतं, ह्या रेटच्या खाली भाजी विकायची नाही. पण आपले शेतकरी आबा बाबा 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 कला से कला, म्हणजे तुम्हाला काय सांगू मंडळी, अक्षरशः एवढ्या 8 दिवसामध्ये पहिला आठवडा एकदम भारी गेला. कारण 200-250 जुड्या रोजच्या निघत होत्या, आम्ही डायरेक्ट उक्त्या देत होतो, व्यवस्थित जात होत्या 200-250 जुड्या. पण त्याच्यानंतर थोड्या जुड्या पण निघायच्या कमी झाल्या. मग म्हटलं चला आता आपण भरेकरांना देण्याऐवजी आपण स्वतःच बसू. तर मी मंडईमध्ये बसत होती, इतकी भाजी यायला लागली. शेतकऱ्याचं एकच आहे, सगळ्यांचं एक, जास्त रेट भेटला पाहिजे हे नाही, माझं विकलं गेलं पाहिजे, भलेही ते मी फुकापतडी का वपीन काय ते मी फार कमी पैशात म्हणलं तरी चालेल. म्हणजे समजा आता मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगते, एखाद्या ठिकाणी जर 30 रुपये 35 रुपये जुडी जर चालू असली, एक जण 2 पोते घेऊन येणार, भाजी पाहणार काय भाव चालू आहे, लगेच त्याच्यापेक्षा 5 रुपये रेट कमी करणार. ठीक आहे चला 5 कमी केला, त्यांनी 5 कमी केला, आपण म्हणतो चला जाऊ द्या कुठं 5 रुपयांनी काय होतं. थोड्या वेळाने तो अजून 5 रुपये कमी करतो, तिसरा देतो एक शेतकरी परत, ह्या दोघांनी काय रेट लावेले, बर यांच्या आधी आपली इकली गेली पाहिजे, आपल्या काय शेतातून तर उपटून आणायची, कुठं आपल्याला विकत आणायची, तो 10 रुपये कमी करीतो. झाला का तिथं खेळ? म्हणजे आम्ही सकाळपासून बसलोय, आपली शेतातलीच भाजी, काय माणूस मस्त म्हणतो हा मान्य आपली शेतातली आहे, पण तुम्हाला 10 जुड्या बांधायला जेवढे कष्ट करायचे, उपटायची आहे, ती धुवायची आहे, व्यवस्थित बांधून नीटनेटकी करून मग ती बाजारात न्यायची आहे. जेवढी 10 जुडी बांधायला तुम्हाला तुमचे कष्ट लागणार आहे, 100 जुडी बांधायला तेवढेच कष्ट लागणार आहे ना दादा.
मग असा का विचार करता तुम्ही? म्हणून मी म्हंटल शेतकरी शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा दुश्मन आहे. काल तर एका दादानी तुम्हाला सांगते मंडळी, अक्षरशः इतकी भारी भाजी सगळ्यांनी व्यवस्थित लावून धरलं. दोन जण आले मस्त दोन दोन पोते घेऊन आले, एकाने डायरेक्ट 5-10 रुपयांनी डायरेक्ट 10 रुपयांनी रेट तोडला. दुसरा आला त्याच्या डायरेक्ट निम्मी. चलो अहो म्हणलं ह्यो पित्तर पाट आहे का काय, म्हणजे बहुतेक जणांनी पित्तर पाटात चांगला भाव राहतो ह्या आशेने भाजी लावलेली होती. पण तुम्हाला सांगते सध्या मार्केटमध्ये इतकी रेसकट लागलेली मेथीच्या भाजीची, असं वाटत काय खरं नाही. शेतकरीच शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा दुश्मन आहे.
पण जाऊ दे ना, गणपती बाप्पाच्या आशीर्वादान तू गणपती <laughs> रेसकटच्या आधी.
आधी निघून गेली. आता ही जी रेस आता माझी भाजी संपली आहे त्याच्यामुळे
नाही नाही, आपली ते दोन ऑफी येणार आहे ना
ते येतील.
पित्रपाटाच्या शेवटच्या 5 दिवसात येणार आहे ती, आणि तेव्हा भाव चांगला राहणार आहे.
हा कसं आहे माहिती का मंडळी, शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या कष्टाची जाण ठेवली पाहिजे. बाकीचे लोक ठेवून ना ठेवू तो त्यांचा प्रश्न राहिला, पण निदान कारण शेतकरी ज्यावेळेस भाजी शेतातून उपटून आणतो ना त्यावेळेस त्याला किती कष्ट घ्यावे लागतात ना हे एका शेतकऱ्यालाच माहिती. आणि तरी सुद्धा तो समोरच्या पेक्षा 5 रुपये 10 रुपये, हा तुम्ही 2-3 रुपयाची 5 रुपयाची तफावत ठेवा ना, तुम्ही डायरेक्ट निम्म्याने रेट तोडता दादा. हा
शेतकरी शेतकऱ्याचा रेट तोडी तो अवघड आहे किसला.
मग काय, आणि याच्या उलट दुसऱ्याला नाव ठेवते हे लोक आहे ना, काय खरं नाही, हे लोक आपल्याला टिकून देत नाही. नाही, शेतकरी शेतकऱ्याला मार्केटमध्ये टिकून देत नाही. खरं बोलला ना, मंडई हिंडून पहा तुम्ही, बाजार हिंडून पहा तुम्ही, पहा कधीच भरेकरी ना कधीच रेट तोडीत नाही.
हिंडून पा मंडाया.
रेट जो आहे ना कमी जो आपल्याला म्हणतो ना आपण आज भाजीला भाव नाही भेटला, हा शेतकऱ्यामुळे भेटत नाही.